डॉक्टर, आता 3-4 क्वेश्चन मी विचारणार आहे जे अत्यंत कॅज्युअल आहेत, म्हणजे दैनंदिन किंवा सामान्य माणसाला दैनंदिन आयुष्यात ते रुटीन फॉलो करणं शक्य असेल. आपण ट्रीटमेंट विषयी तर सविस्तरपणे बोललोच. तर असा प्रश्न आहे, केस आणि त्वचेची मोस्टली निगा राखण्यासाठी आपण दैनंदिन आयुष्यात काय करायला हवं, जे की सामान्य माणसालाही शक्य आहे, मग तो ग्रामीण मधला असो किंवा शहरी मधला.
दररोज आंघोळ करा.
<laughs> या व्यतिरिक्त आणखी?
<laughs> ते तर आहेच.
<laughs>
तर जसं की आपण पाहतो स्किन केअर रुटीन बरेच लोक फॉलो पण करतात आणि नाही पण. ग्रामीण भागामध्ये नॉर्मली इतकं काही स्किन केअर रुटीन वापरत नाही. तर मला तरी असं वाटतं की निदान तुम्ही 2 टाइम फेस वॉश व्यवस्थित करावा. नॉर्मल तुम्ही स्किन केअर रुटीन स्टार्ट करा. क्लेन्झर, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन या 3 स्टेपमध्ये तुम्ही तेवढं जरी फॉलो केलं तरी ओके. आणि हल्ली सिटीमध्ये दररोज आपल्याला मेकअप करणं गरजेचं आहे. जे काय त्यांचं एन्व्हायरमेंट आहे त्यांना ते डेली करणंच आहे. तर मला असं म्हणायचं की तुम्ही जेव्हा मेकअप करताय तर तुमचं डबल क्लिन्झिंग व्हायलाच हवं.
बरोबर. ओके.
रात्री झोपताना तुम्ही डबल क्लिन्झिंग करूनच तुमचं जे स्किन केअर रुटीन आहे ते यूज करावं. आणि जसं की खूपच एकदम स्क्रब करणे किंवा आठवड्याला हे करणे ते करणे टाळावे. म्हणजे तुम्ही डेलीमध्ये जे स्किन केअर साधा आणि सोप्या पद्धतीने वापरता येईल ते वापरू शकता. स्किन केअर रुटीन म्हटलं तर पहिले क्लेन्झर आलं, त्याच्यानंतर आपलं सीरम आलं.
पहिल्यापासून.
मग सीरम तुम्ही कुठले यूज करताय, कुठल्या स्किन टाईपनुसार यूज करताय, त्यानुसार आपण ते सिलेक्ट केलं पाहिजे. जसं की तुम्ही इंटरनेटवर हे दिसतंय ते दिसतंय म्हणून काही जण आहे की ते नॉर्मल 3 स्टेपमध्ये पण यूज करत नाही, काही जण आहे की असे 12 ते 15 प्रोडक्ट डेली यूज करतायत. पण एवढं पण करणं गरजेचं नाहीये. तुमच्या एजनुसार, तुमच्या जे काय स्किन टोन आहे, स्किन टाईप आहे, त्यानुसार तुम्ही ते प्रोडक्ट यूज केले पाहिजे, ते पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच.
ओके.
जसं की तुम्ही जर तुमचं जर एज घेतलं तर 20 वर्षाच्या आसपास बरेच जण, एक जण अचानकच विचारतंय, मॅडम हे स्नेल म्युसिन मी कसं लावायचं? पण हे लक्षात आलं पाहिजे की तुझं वय आहे का तू स्नेल म्युसिन यूज करायला पाहिजे.
बरोबर.
तू नॉर्मल मॉइश्चरायझर सनस्क्रीन जरी यूज केलं तरी ओके, बरोबर. तर त्यानंतर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की तुम्ही सीरम पण कुठले निवडले पाहिजे. काही जण म्हणते मी व्हायटमिन सी सीरम यूज करते, नायसिनेमाइड यूज करते, ग्लायकोलिक ऍसिड यूज करते, काय म्हणते मी रेटिनॉल यूज करते. पण ज्या त्या सीरमला जे काही स्किन केअर रुटीन आहे तर त्याला एक एज, स्किन टाईप त्यानुसारच तुम्ही ते स्किन केअर रुटीन यूज केलं पाहिजे. आणि मला जर विचारताल तर मी सांगते की तुम्हाला 3 स्टेपमध्ये तर तुम्ही जाताय, मग त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं ऍडव्हान्समध्ये जायचं असेल तर मग तुम्हाला जर ब्राईटनिंग पाहिजे असेल तर तुम्ही व्हायटमिन सी सीरम यूज करा.
किंवा तुम्हाला जर पिगमेंटेशन आहे, थोडेसे स्कार पडलेले आहे, तर त्यानुसार तुम्ही नायसिनामाइड किंवा ॲझिलॅक हे यूज करू शकता. किंवा तुम्हाला जर अँटी एजिंगमध्ये जायचं असेल तर मग रेटिनॉल ग्रुपमधले तुम्ही नॉर्मल बेसिक पासून तुम्ही मग ॲडव्हान्समध्ये जाऊ शकता. त्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहे, पण ते तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांकडूनच सँडविच मेथडने, कशी सँडविच मेथड आहे हे जाणून घेतल्यानंतरच तुम्ही रेटिनॉल यूज करू शकता. जसं की मी तर म्हणाल की एजनुसार म्हटलं ना तर 30 एज आहे तर तुम्ही आठवड्यातून 3 वेळेस यूज करा रेटिनॉल. 40 आहे तर आठवड्यातून तुम्ही 4 वेळेस यूज करा आणि 50 आहे तर आठवड्यातून 5 वेळेस यूज केलं तरी चालेल. पण ती स्टार्टिंग कशी करायची की सँडविच मेथडने करायची, की मॉइश्चरायझर मध्ये जर तुम्ही हे करून यूज केलं, जसं की आपली टिकली आहे तेवढ्याच साईजचं तुम्हाला रेटिनॉल घ्यायचंय. क्रीम सारखे भल्या मोठं घेऊन लावायचं नाही, नाहीतर ते
प्रमाण त्याचं ठरलेलं.
स्किन पूर्ण डॅमेज होऊन जाईल. तर ते प्रमाण पण कळलं पाहिजे. दिसले इंटरनेटवर आणि घेतलंय आपण, ते नाही फॉलो करायला पाहिजे.
जे एक तर ह्या रुटीन बाबत एकदम केअरलेस राहून काहीच न करणं ही घातक आहे आणि ओव्हर करणं सुद्धा घातक आहे आणि मधल्या मार्गानं जायला हवं ते सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानं. बरोबर.
हा, आणि जसं की आपण बघतो ग्रामीण भागामध्ये जास्त उन्हामध्ये काम करताय, तर त्यावेळेस त्यांनी फिजिकल सनस्क्रीन यूज केली पाहिजे. आणि इतर वेळी जर प्रोग्राममध्ये असं म्हणजे सिटी वाईज जर गेलं तर तुम्ही मिनरल सनस्क्रीन, केमिकल सनस्क्रीन पण यूज करू शकता. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की फिजिकल सनस्क्रीन नको, ती खूप चिपचिपी दिसते, टिंटेड, म्हणजे टिंटेड नाही म्हणता येणार की व्हाईट कास्ट सोडते. तर मग त्यामध्ये तुम्ही जसं की तुम्हाला जसं सांगितलं की तुम्ही खूपच उन्हात आहे दिवसभर, तर त्यावेळेस तुम्ही ती यूज केली तरी ओके. आणि आजकाल नवीन स्प्रेमध्ये पण मिळते, त्याच्यामुळे तुम्ही इझिली अप्लाय करू शकता. आणि मिनरल सनस्क्रीन आहे ती कुठे तुम्हाला चिपचिपी वगैरे दिसणार नाही, ॲब्सॉर्ब होऊन जाते इझिली.
बरोबर. याला जोडून एक प्रश्न असा आहे, आता रुटीन तर सांगितलं तुम्ही, पण आहार सुद्धा मॅटर करतो असं आपल्या सुरुवातीच्या बोलण्यातून आलं.
हो, बरोबर.
ते जनरली काय फॉलो केलं पाहिजे, म्हणजे आहाराच्या काय खाल्लं पाहिजे, काय टाळलं पाहिजे किमान, हे दोन्ही गोष्टी तुम्ही थोड्याशा आणि एक सामान्य माणसाला, ग्रामीणलाही उपयोगी येतील आणि शहरीलाही अशा पद्धतीनं ते सांगावं.
काय खाल्लं पाहिजे, हा हा. मी मग अशी तुम्हाला जसं सांगितलं की व्हेजिटेरियन मध्ये आणि नॉन व्हेजिटेरियन मध्ये कसा आहार असतो, तसंच आपण जे व्हेजिटेरियन म्हणजे ग्रामीण म्हणताय तुम्ही, तर ग्रामीण भागामध्ये जे आपण नॉर्मली जे आहार आहे, रोजचं जेवण आहे, ते पण आपण व्यवस्थित घेऊ शकतो. पण मेन जे आहे की ग्रामीण भागामध्ये चहा खूप जास्त प्रमाणात आहे, तो पहिले टाळा.
ओके.
तुम्ही जीवनामध्ये शुगर कट डाऊन केली तर तुमची अँटी एजिंग जी ट्रीटमेंट ती करायची गरज फार कमी पडेल.
ओके.
आणि तुम्हाला तर वाटतंय ना की मी सेलिब्रिटी सारखं ग्लो हे ते पाहिजे, तर त्यांचं तर तुम्ही फॉलो घ्या ना की किती प्रमाणात शुगर घेताय.
बरोबर.
तर ते ग्लासमध्ये तुम्ही ते चहा घेताय, त्यामध्ये किती प्रमाणात काय असतं ते तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की शुगर एवढी इंटेक केली तर तुमच्या स्किनवर किती इफेक्ट पडू शकतो. अकाली तुमचे रिंकल्स जे वाढताय, तुम्ही म्हणताय की सुरकुत्या खूप जास्त पडताय, तर ते मुळात हेच कारण की तुम्ही जे नाही खायचं ते पहिले खाऊन बसतात आणि नंतर म्हणतात माझी स्किन अशी होती तशी होती, मग आपण यांच्यासारखे का सुंदर दिसत नाही. तर पहिले तर तुम्ही ग्रामीण भागामध्ये शुगर कट डाऊन म्हणजेच तुम्ही चहा बंद करा. रोज रोज नवीन कोणी गोड आयटम बनवत नाही.
बरोबर.
सिटीमध्ये तरी तुम्ही जाऊन बाहेर पिझ्झा बर्गर वगैरे त्याच्यासोबत काहीतरी स्वीट घेणारच. तसंच ग्रामीण भागामध्ये तसं नाहीये. रोजचा आपला गोड पदार्थ म्हटलं तर चहा, तर तो पहिले बंद करा.
चहा आणि तोही 2 वेळी कंपल्सरी.
दोन वेळी तर नाही, ते तर नॉर्मलच आहे. आजकाल भूक लागली तर लोक नाही का, एखादी लेडीज आहे, जॉईंट फॅमिली आहे आणि त्यामध्ये काय होतं, टायमावर जेवण होत नाही, तर त्यावेळेस त्या एक कप चहा, एक कप चहा, हे चहाचं प्रमाण वाढत जातंय.
हो. चहा.
आणि हे पण राहतं की अँटी एजिंग जे जसं काय म्हणतो ना आपण की मेलाझ्मा वगैरे वाढतो ग्रामीण भागातल्या लोकांना, की त्या हीटमध्ये ते खूप जास्त वेळ राहतात किचनमध्ये, जॉईंट फॅमिलीमध्ये, तर त्यामध्ये पण पिगमेंटेशन खूप जास्त पडतं. तर त्यामध्ये तुम्ही खाण्यापिण्याचं जर म्हटलं तर तुम्ही सीड्समध्ये खाऊ शकता किंवा जे आहार आहे भाजी पोळी वगैरे, तर त्यामध्ये पण तुम्ही भाकरी खा, सर्व प्रकारच्या पालेभाज्या खा, चटण्या खा, त्याच्यासोबतच तुम्ही लोणचं घेताय त्याच्यामध्ये पण व्हायटमिन्स असतात. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देऊ शकता.
वेगळं फार काही करायची गरज नाही.
हा, तर वेगळं काही करायची गरज नाही. आणि जे कडधान्य खाताय तर ते बऱ्याच जणांना कडधान्य नकोय असं नाही. तुम्ही सगळा आहार जर समतोल घेतला तर ते योग्यच आहे, पण टाळायचं काय हे महत्वाचं आहे.
बरोबर.
खाण्यापेक्षा जास्त टाळायचं काय ते महत्वाचं आहे. जसं की तुम्ही बाहेर जाताय तर पिझ्झा बर्गर हे जे काय बेकरीचे आयटम्स आहेत, मैद्याचे प्रोडक्ट्स आहेत, तळलेले प्रोडक्ट्स आहेत किंवा पॅकिंग जे असतात, फ्राईड्स आहेत, तर हे तुम्ही टाळा. कुठलीही गोष्ट प्रमाणात खाल्ली तर ती योग्यच आहे, पण तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त खात असाल, आजकाल बघतात की एखाद्या मुलाला विचारलं आपण नाही का, OPD मध्ये मुलगा येतोय आणि आपण त्याला विचारतोय, अरे मी तुला आपण जर विचारलं की तू त्याला औषध लगेच द्यावं लागेल, त्याने काही खाल्लंय का, आपण विचारतोच ना.
हं. बरोबर.
सकाळी सकाळी बऱ्याच वेळेस खाल्लेलं नसतं, तर आपण विचारतो खाल्लंय का त्याने, बाळ तू काही खाल्लंय का, तर तो पहिलेच त्याचे आई वडील काय म्हणतात, नाही नाही त्याने काही खाल्लं नाही, पण त्याने बटर बिस्किट खाऊन आलेला आहे, तर तुम्ही ते दिले तर चालेल.
बरोबर.
पहिले तर तुम्ही बेकरीचे प्रोडक्ट्स बंद करा, त्याच्याऐवजी तुम्ही कडधान्य द्या. म्हणजे घरीच तुमच्याकडे आहे ना अवेलेबल, तर ते तुम्ही कुठले पदार्थ खाल्ले पाहिजे कुठले नाही त्याच्यावर भर द्या. तर पहिले तर आपल्या ग्रामीण भागामध्ये बेकरी प्रोडक्ट्स खूप जास्त प्रमाणात आहे. ठीक आहे, तुम्हाला एक आवड म्हणून जर खायचे असेल तर तुम्ही आठवड्यातून एखाद्या वेळेस तुम्ही खाऊ शकता चेंज म्हणून, पण असं नाही की तुम्ही नाश्त्यालाच बेकरी प्रोडक्ट सुरू करताय, हे कितपत योग्य आहे हे तर नाही सांगू शकत. की त्याने आहाराला आपल्याला सगळ्याच हे होऊन जातं की एक तर ते खाण्यासाठी पहिले तर ग्लासभर चहा लागतो, लहान मुलापासूनच चहा सुरू होतो, तर ते बंद करायला पाहिजे.
हो.
त्यासाठी तुम्ही मग त्यांना स्प्राउट्स द्या, जेवणामध्ये डाळ भात द्या, त्याच्यावर तूप टाका, सगळ्या ह्याच्यात म्हणजे वेगवेगळे आहेच ना फॅटी ऍसिड वगैरे वगैरे, आपण जे काही प्रोटीनयुक्त आहार म्हणतोय ते सुरू करा. दूध सुरू करा, चहाच्या ऐवजी दूध द्या.
म्हणजे काय खावं यापेक्षा काय टाळावं, किंवा मग तुम्ही कितीही रुटीन फॉलो केलं आणि जे टाळायला हवं ते जर टाळत नसले तर त्याचा म्हणावा तेवढा उपयोग होणार नाही.
आणि त्यासोबत व्यायाम खूप गरजेचा आहे. बरेच लेडीज म्हणतात मला दिवसभर काम असतंय आणि मग कुठला व्यायाम करावा, पण तो व्यायाम म्हणजे एक्झर्शन आहे, एक्सरसाइज नव्हे, हे त्यांना लक्षात आलं पाहिजे.
निश्चित. आता एक शेवटचा प्रश्न असा आहे, ब्युटी प्रोडक्ट्स म्हणजे आपला मागाशी विषय झाला, बाजारात अनेक प्रकारच्या ब्युटी प्रोडक्ट्सचा आपल्यावर भडीमार केला जातो. आता तर सोशल मीडिया म्हणजे ते एक वेगळंच मार्केट किंवा बाजारपेठ अगदी प्रत्येकाच्या हातामध्ये उपलब्ध आहे. त्यांच्या इतक्या आकर्षक जाहिराती असतात की प्रत्येक जण त्या बरोबर, अगदी सेलिब्रिटी सारखी आपली स्किन किंवा आपले केस होतील असा एक सर्वसामान्यांचा समज असतो.
आपल्याला वाटतं ते घेतल्यानंतर आपली स्किन लगेच उजळणार आहे
तसे ते प्रोडक्ट्स ऑर्डरही करतात आणि मग आपल्याला अनेकांचे साईड इफेक्ट बघायला मिळतात आपल्या आजूबाजूला अनेक केसेस असतात.
आणि नंतर येऊन जातात. <laughs>
तर एक ढोबळमानानं असं सांगा की कोणते प्रोडक्ट टाळले पाहिजे मोस्टली, कोणते घटक असलेले प्रोडक्ट, आणि एक जनरली कोणते ॲव्हरेज प्रोडक्ट बाबा वापरले पाहिजे डेली आयुष्यामध्ये, असं एक त्याविषयी सांगा.
वापरले पाहिजे स्किन केअर मध्ये. पहिले तर तुम्ही बेटनोवेट आणि स्किन शाईन ह्या दोन क्रीम लावणं बंद करा, कारण ती डेली डेली रुटीन मध्ये लावण्याची क्रीमच नाहीये.
ओके. ओके.
बरेच जण काउंटरमध्ये नाही का, लोकल काउंटरला जातात आणि बेटनोवेट क्रीमला घेऊन येत आहे किंवा स्किन शाईन घेऊन येतात की त्याने मी गोरी होईल, पण त्यामध्ये इतकं इन्फ्लामेशन होतं कारण त्याच्यामध्ये खूप सारं केमिकल स्टेरॉइड मिक्स असते, स्टेरॉइड मिक्स क्रीम असते ती. तर त्यामुळे काय होतं की जो मेलाझ्मा आहे, जो पिगमेंटेशन आहे तो लगेच जातो, पण तितक्याच पटीने दुप्पट होतो, कारण त्याच्यात स्टेरॉइड असतं.
ओके.
तर तुम्ही पहिले तर ज्या क्रीमवर नाव नाही, असे आजकाल नवीन ट्रेंडी निघालेले आहे कोरियन क्रीम्स, पण तुम्हाला माहित आहे का त्याच्यामध्ये काय आहे?
बरोबर.
तर ज्यामध्ये लेबलमध्ये नाव नाही काय नाही, तर त्या क्रीम्स टाळा. दुसरी गोष्ट आहे की नंबर ऑफ, जसं तुम्हाला सांगितलं, थरावर थर थरावर थर लावणं बंद करा. Normal skin care routine use केलं तरी चालेल, बरोबर. त्यानंतर तुम्ही ज्या इन्स्टंट फेअरनेस क्रीम आहेत की बऱ्याच जणांना असं वाटतं की ही क्रीम लावली की मी लगेच गोरी होईल, तर त्या instant fairness cream, bleaching cream हे टाळावेत. जसं की मी तुम्हाला सांगितलं की ज्याला लेबल नाही अशा क्रीम मुळातच वापरू नये. आणि दुसरं म्हणजे पीएच मेंटेन असणारे स्किन केअर प्रोडक्ट यूज करा, जेणेकरून की आपले स्किन बॅरियर मेंटेन राहणार.
निश्चितच तुम्ही प्रोडक्ट विषयी माहिती दिली, पण मला अजून एक कुतूहल म्हणून विचारायचं आणि गरज म्हणून आहे की केसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी कोणतं तेल वापरावं आणि कोणता शॅम्पू यूज करावा, आणि स्त्री आणि पुरुष दोघांनी वेगवेगळे यासाठी आहेत का प्रोडक्ट्स की दोघांसाठी एक आहे तेही सांगा. आदिवासी हेअर ऑइल आपण बघतो त्यांच्या जाहिराती, त्यात अनेक जणांची फसवणूक होते, तर मग यामध्ये नेमकं तेल कसं ओळखायचं की जेन्युइन कोणतं आहे आणि किंवा कोणता शॅम्पू आपण वापरला तर आपल्या केसांचं आरोग्य नीट राहील, याविषयी एक थोडंसं मार्गदर्शन करा जाता जाता.
तेल म्हटलं की असं कुठलंही तेल नाही की त्याने तुमचे केस लगेच हेअर ग्रोथ खूप लांब केस होतील, असं कुठलंही होत नाही. कारण तुम्हाला रूट कॉज माहित पाहिजे, त्यानंतरच आपण त्याला काय पोषक देता येईल तर ते आपण पहिले जाणून घेतलं पाहिजे. की आदिवासी तेल घेतले आणि लावले आणि लगेच केस लांब झाले असं काही होत नाही, बरोबर. कारण तेल फक्त तुम्ही जर यूज करायचं असेल तर ते फक्त आपण एक ब्लड सर्क्युलेशन म्हणा तर ते व्यवस्थित होईल. तेलाने कुठे तुमचे केस लांब होणार नाही किंवा त्यानुसार त्याने काही होणार नाही. तेलाने फक्त तुमचे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होईल स्काल्पचा, त्याने कुठले केस वाढणार पण नाही आणि त्याने केसाला कुठला बेनिफिट पण नाहीये.
ओके.
हा ठीक आहे, तुम्ही त्याच्यासाठी सीरम यूज करू शकता किंवा जो स्काल्प क्लीन करण्यासाठी जे काय आपण प्रोडक्ट्स यूज करतोय, तुम्ही जसं म्हणता की कुठला शॅम्पू यूज केला पाहिजे, तर पीएच मेंटेन होईल असं तुम्ही शॅम्पू यूज करू शकता. किंवा जे काही पाणी आहे तुमचं, पहिले तर पाणी ज्याने खराब होत आहे तर ते पाण्याची हे पण पीएच मेंटेन झाला पाहिजे. जसं की आपण शॅम्पूचा पीएच बघतो तसं पाण्याचा पण पीएच महत्वाचा असतो.
पाण्याचाही.
जसं की त्याचा पण 6 ते 8 पर्यंत पीएच पाहिजे. नळाला जसं बघतो की व्हाईट कास्ट येते तर ते आपल्याला लक्षात येतं की ते पाणी खराब आहे, तर त्या पाण्याला तुम्ही मग सॉफ्टनर यूज करू शकता.
बरोबर.
तर त्याचनुसार केसामध्ये जर म्हटलं तर तुम्ही शॅम्पू म्हणलं ना तर तुम्हाला सल्फेट फ्री शॅम्पू यूज करू शकतो. तर त्यामध्ये तुम्ही म्हटलं तर बेबी शॅम्पू जे असतात ते सल्फेट फ्री आहे, पण डेलीसाठी म्हटलं तर सल्फेट फ्री शॅम्पू आपण बेबी शॅम्पू म्हणून नाही यूज करू शकत. जसं की पिलग्रीमचा आहे तो पण सल्फेट फ्री शॅम्पू आहे, पण आठवड्यातून एकदा तुम्हाला अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू पण यूज करणं गरजेचं आहे.
ओके.
आणि तेलाचा जेवढा पाहिजे तेवढा इफेक्ट तर येऊ शकत नाही, कारण त्याने फक्त ब्लड सर्क्युलेशन होऊ शकतं पण केस वाढणार नाही त्याने, कारण तुम्हाला ते रूट कॉजवरच काम करावं लागेल तरच तुम्हाला केस वाढतील. आणि तुम्ही म्हणताल की शॅम्पूने वगैरे, तर शॅम्पूने तुमचं फक्त स्काल्प क्लीन होईल, तुमचा जो शाफ्ट आहे हेअरचा तो क्लीन होईल, तर त्यासाठी आपण शॅम्पू यूज करू शकतो.
निश्चितच मॅम, तुम्ही आलात स्टुडिओमध्ये स्प्रेडिटच्या आणि एकंदरीत त्वचा विकार, केश विकार, लेझर ट्रीटमेंट किंवा एकंदरीतच क्लिनिकल कॉस्मेटॉलॉजीमध्ये ज्या ज्या गोष्टी केल्या जातात त्याचं तुम्ही सखोल मार्गदर्शन आमच्या स्प्रेडिटच्या दर्शकांना केलं आणि वेळेत वेळ काढून स्टुडिओला तुम्ही व्हिजिट केलं त्याबद्दल आपले मनापासून आभार, धन्यवाद. तर मित्रांनो, या होत्या दीपाली भिसे, ज्यांनी आपल्याला त्वचा, केशविकार आणि laser treatment, clinical cosmetology, feminization treatment याविषयी आपल्याला मार्गदर्शन केलं. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. एपिसोडला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि स्प्रेडिटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्वचेसंदर्भात, केसासंदर्भात तुम्हालाही काही समस्या असतील तर तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. स्क्रीनवरती डॉक्टर दीपाली भिसे यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी थेट संपर्क करू शकता किंवा तुम्हाला जेव्हाही ट्रीटमेंट घ्यायची असेल तेव्हा तज्ज्ञांकडूनच ती ट्रीटमेंट घेण्यात यावी. बाजारातील प्रोडक्ट्सच्या तुम्ही नादी न लागता प्रॉपर ट्रीटमेंट घ्यावी, असं मी या निमित्तानं सांगतो. धन्यवाद. लवकरच आपण पुढच्या नवीन गेस्टसह एका नवीन एपिसोडमध्ये भेटूयात.